कसं आहे समजून घ्या. जेव्हा तुम्ही श्वासावर लक्ष देता तेव्हा मनाचं लक्ष श्वास कसा आत जातो आणि कसा बाहेर येतो इथे राहतं का मनाचं लक्ष, की मनामध्ये पुन्हा पुन्हा विचार येतात? आणि असं तुम्हाला मनाने जाणवत आहे ना की श्वास कसा स्पर्श करत आहे, कसा आत जात आहे, श्वास कसा स्पर्श करत आहे, कसा बाहेर येत आहे, इथे हे तुम्हाला लक्षात येत आहे? श्वास आतमध्ये जातो, श्वास बाहेर येतो, श्वास कधीच थांबत नाही, श्वास आपलं काम कधीही सोडत नाही. लक्षात आलं का? तुमचं बरोबर चालू आहे, त्यात काही पण चूक नाही, परफेक्ट चालू आहे. असंच चालू ठेवा, मन रिलॅक्स होईल, शांत वाटेल. आणि जेव्हा हे ध्यान आपण करतो ना, हे एका प्रकारची साधना आहे. याच्यामध्ये कसं आहे, आपला श्वास हे प्रकृतीचं रूप मानलेलं आहे. आपण बघा, आपण देव्हाऱ्यासमोर उभे राहतो आणि आपण देवाची पूजा करतो. आपण खरं तर तो दगड आहे, आहे की नाही? पण आपण काय मानलं की हा दगड नाही, इथेच ईश्वर आहे, बरोबर? पूजेमध्ये काय करतात बघा, पूजेमध्ये आपण प्रतिष्ठापना म्हणतात. काय म्हणतात त्याला? प्रतिष्ठापना. की प्रतिष्ठापनेमध्ये कसं असतं की आपण असं मनानी असा संकल्प करतो की हे ईश्वरा, तू या दगडामध्ये आलेला आहेस, प्रस्थापित झालेला आहेस, बरोबर? आणि मग तो ईश्वर होतो. म्हणून मग देव्हाऱ्यामध्ये ठेवलेल्या सगळ्या मातीच्या ज्या मूर्त्या असतात, ती एक मूर्ती होते गणेश, दुसरी मूर्ती होते शिव, बरोबर? म्हणजे आपण ईश्वराला प्रतिष्ठापित करतो त्या मातीमध्ये. आणि या शुद्ध श्वासाच्या साधनेचं असं आहे की या श्वासामुळे आपलं जीवन आहे, यांनी आपलं जीवन सुरळीत चालू ठेवलं. आणि म्हणून त्या श्वासाकडे पाहणं म्हणजे तो प्रकृती स्वरूप आहे, तो ईश्वर स्वरूप आहे आणि त्याच्याकडे पाहत राहणं शुद्ध सिंपल साधी साधना आहे. पण ही साधना करता करता साधी प्रक्रिया आहे, समजून घ्या, साधी प्रक्रिया आहे. मी तुम्हाला म्हणूनच उदाहरण देतोय, मंदिराचं किंवा देवघराचं उदाहरण देतो आहे. आता आपण मंदिरात जातो, एवढी लोक असतात मंदिरात, तिकडे घंटा वाजत असतात, बाहेर फुलांचे ताटवे सजलेले असतात आणि किती पवित्र सुंदर असं वातावरण तिकडे असतं. आणि आपण जेव्हा त्या मुख्य देव्हाऱ्यामध्ये, गाभाऱ्यामध्ये जातो आणि देवासमोर आपण उभे राहतो, तेव्हा केवढं आपल्याला पवित्र वाटतं, समाधान वाटतं, नाही का? प्रत्यक्षात बघा, मूर्तिकारांनी, तिथल्या लोकांनी मूर्तिकाराला ऑर्डर दिली की तू अशी अशी सुंदर मूर्ती करून दे. मूर्तिकारांनी माती घेतली, ती कालवली आणि त्या मातीला ओली करून कालवून त्या मातीला आकार दिला. नाहीतर त्या मूर्तीमध्ये काय आहे? जिथे भाव तिथे देव. पण तिथे उभं राहिल्यानंतर, डोळे मिटल्यानंतर मन भरून येतं की नाही सांगा मला? कसं पवित्र छान वाटतं की नाही? अगदी तसंच आहे. आपण जे करतोय ना रोज, त्याला म्हणतात प्रतिष्ठापना. आपण हा श्वास आपलं जीवन चालवतो आहे, हे आपण श्वास पाहता पाहता आपल्याला लक्षात येतं. ही त्या मंदिरात देवासमोर उभं राहायचंय, अजून काही नाहीये, समजून घ्या. म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की पुढे काही होत नाहीये, पुढे होणार आहे आणि पुढे होत आहे, पण ते आपल्या मनामध्ये होत आहे. मन शांत होतं, मन निर्विचार होतं, आपलं श्वासावर लक्ष येतं. तो जो एक मिनिट असतो ना, जिथे निर्विचार आहे, जिथे दुसरं काहीही नाही, जिथे शांती आहे, आणि त्या एका मिनिटामध्ये आहे ना खूप सुंदर अशा गोष्टी घडत आहेत. निर्विचार म्हणजे संपूर्ण ज्ञानाची चावी आहे. आपले बरेचसे जे निर्णय घेतले जातात, आपल्या बऱ्याचशा ज्या कृती असतात, जिथे जिथे आपलं मन भूमिका ठरवतं, आपली जी भूमिका बांधण्याचं कार्य असतं ना, मनोमन ते चालू असतं की मी असं करीन, मी असं करीन, हा असा बोलला, ही अशी बोलली, आता मी असं करीन, आता मला असं करावं लागेल. आता हे जे भूमिका बांधण्याचं कार्य असतं, त्याच्यामध्ये बघा कधी आपण रागावलेले असतो, कधी आपण चिडलेलो असतो, कधी आपण उदास असतो, कधी आपण निराश असतो. मग या सगळ्या भावनांच्या मध्ये, सानिध्यामध्ये मन असताना मला सांगा, जो निर्णय घेऊ, जी भूमिका बांधू, ती भूमिका कशाने बरं प्रभावित असेल? मला सांगा, त्या नकारात्मक विचारांनी प्रभावित असेल की नाही? म्हणजे जर आपण दुःखी असू तर आपलं मन दुःखदायक असा काहीतरी भूमिका बांधेल, असा काहीतरी निर्णय घेईल. जर आपण रागावलेलो असू, चिडलेलो असू, तर आपली मन जी भूमिका बांधेल ती कुठेतरी समोरच्याला त्रास देण्याची, डिवचण्याची किंवा दाखवून देण्याची, बरोबर? म्हणजे स्वतःला सिद्ध करण्याची, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा अहंकार आला, बरोबर? आता जेव्हा आपण ही साधना करतो, रोज करतो, तेव्हा आपण मनाला निर्विकार, कारण निर्विचार म्हणजे निर्विकार. जेव्हा मन शांत होतं ना, तेव्हा कसं होतं, अर्थिंग देतात बघा, अर्थिंग. आपल्याला, तुम्हाला दुसरं एक उदाहरण देतो. आपल्याला हे वीज बोर्डवाले असतात ना, ते काय करतात, एक वायर घेतात बघा, जिथे जिथे ट्रान्सफॉर्मर आहे, विजेचे खांब आहेत, तिथे तिथे एक मोठी तार असते, ती जमिनीत गाडलेली असते, त्याला म्हणतात अर्थिंग. म्हणजे कसं, शॉक लागत नाही, शॉकची तीव्रता कमी होते. आता हे जे ध्यान आहे ना, ते एका प्रकारे अर्थिंग आहे. आपण रोज थोडा वेळ शांत बसतो स्वतः बरोबर आणि आपल्या मनाला निर्विचार करतो.